नमस्कार.
नम-
L four L five disc bulge या आजारातून जो चांगला फरक जाणवलेला आहे अशा पेशंटसोबत आज आपण थोडंसं वार्तालाप करणार आहोत आणि त्यांना विचारणार आहोत आपण किती दिवसापूर्वी उपचार केले, काय उपचार केले, कसे कसे उपचार केले आणि काय फरक जाणवला. सर्वप्रथम सर नमस्कार.
नमस्कार.
सर आपलं नाव काय?
खोडे सखाराम तुकाराम, वडगाव तांदळी, अहमदनगर.
अच्छा अच्छा. आपल्याला काय काय त्रास होत होता सर?
मला एल एल फोर आणि एल फाईव्ह, म्हणजे मला चालता येत नव्हतं.
हां.
घरून येताना मी इथून गाडी करून चालतो, म्हणजे पूर्ण झोपून होतो मी.
हो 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 हो
मग इथं आल्यावर थेरपी हिरपी नाही काही वगैरे हे केले
हो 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 हो
आणि एक दीड महिन्यात तुम्ही बरा झाला.
हो हो. आणि किती दिवसापासून त्रास होता तुम्हाला?
त्रास चार पाच वर्षापूर्वी होत होता. मी प्रत्येक दवाखान्यात गेलो जिकडे तिकडे, पण शेवटी ते यूट्यूबला हे बघितलं ना, इथं इथं आलो, इथं आल्यावर फरक पडला.
हो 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 हो. आणि काय काय कसा कसा त्रास व्हायचा तुम्हाला?
चालता येत नव्हतं मला, म्हणजे एक साईड कंबर बाहेर निघायची, हे निघायची.
हम्म. हो हो
मग इथं आल्यामुळे मला फरक फरक पडला.
हो. मुंग्या वगैरे काही यायच्या का?
हा, मुंग्या यायच्या, हे पूर्ण पाय पूर्ण पा मुंग्या, ब बधीरपणा.
कुठं कुठं यायच्या मुंग्या? पूर्ण पायामध्ये. अच्छा, बधीरपणा, मुंग्या. बरं बरं. आणि आपल्या उपचारांनी मग काय काय उपचार केले समजा?
थेरपी केली, हे केले, गोळ्या औषध, हा शेक बिक सगळं मशीन लावल्या, थेरपी केली.
थेरपी केली, शेक वगैरे लावले, मशीन लावले, थेरपी केली. बरोबर बरोबर. आणि आता आनंदी आहात?
आनंदी आहेत, म्हणजे परत आलोच नाही मी दवाखान्यात, आलेच नाही.
परत आलेच ते.
हा
बरोबर बरोबर. आणि मग आता समजा आज तुम्ही एक पेशंट घेऊन आले, दुसरं पेशंट घेऊन आले, ज्यांना त्रास होतोय त्यांना घेऊन आले.
हा हा.
आता किती दिवस झाले आपल्याला उपचार करून?
त्यांना का मला तीन वर्ष झाले.
तुम्हाला तुम्हाला उपचार करून तीन वर्ष कंप्लीट झाले. तीन वर्षापूर्वी आपण उपचार.
तर त्याच्या आधी तीन वर्ष मी दुसरीकडे हिंडत होतो ना दवाखान्यामध्ये.
हो हो, त्याच्या आधी बी.
हम्म.
मग तुम्हाला डॉक्टर लोक काय सल्ला द्यायचे त्यावेळेस?
काय चाललं, इंजेक्शन द्यायचे, हे द्यायचे, हे द्यायचे, तेवढ्या पुरत तेवढं बरं व्हायचं ते.
हा हा हा.
परत ती एक वर्षा कालानंतर ती परत चालू व्हायचं.
परत दुखत असायचं.
हां, पण आता इथं स्टेटमेंट घेतल्या घेतल्यापासून तीन वर्ष मी काहीच नाही जाणार मला.
आता एकदम हिशोबात आहे दुखणं, आता आनंदी आहात व्यवस्थित.
हा, आता हिशोबात आहे. हा, आनंदी आनंद.
बरं. तर ह्या पद्धतीने आपण ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशरचे उपचार केले आणि पेशंटला साधारणतः तीन वर्ष कंप्लीट झाले उपचार करून. आणि आज पेशंट सोबत दुसऱ्या पेशंटला घेऊन आले. आता ते पेशंट नाही राहिले खरं तर, म्हणजे <laughs> ते स्वतः पेशंट नाही राहिले, त्यांनी एक दुसरं पेशंट आणलंय गुडघेदुखीचं आणि त्यासोबत ते आले आणि बोलता बोलता चर्चा झाली का मी तीन वर्षापूर्वी आलो होतो आणि मला बरं वाटतंय.
हा हा.
त्यावेळेस आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की आम्हाला तुमचा अभिप्रायचा व्हिडिओ द्या आणि ते लगेच हो म्हटले की आम्ही देतो म्हणून.
हम्म.
तर या पद्धतीने आपण ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशरद्वारे उपचार करतोय. आपल्यालाही जर का असा त्रास होत असेल तर एकदा ऑपरेशन करण्यापूर्वी आपण नक्कीच या ठिकाणी येऊन उपचार करून पाहावेत अशी आम्ही आपल्यास आव्हान करू इच्छितो. आमचा जो पत्ता आहे तो गॅलॅक्सी निसर्गोपचार केंद्र, तालुका राहुरी, राहुरी शहरामध्येच आहे, जिल्हा अहिल्यानगर.
महाराष्ट्रामध्ये शिर्डी साईबाबा आणि शनिदेव यांच्याबरोबर मधोमध आहे. आमच्यापासून शिर्डी साईबाबा साधारणतः पस्तीस चाळीस किलोमीटर आहे आणि शनी शिंगणापूर जे आहे हे साधारणतः पंचवीस तीस किलोमीटर आहे. यांच्याबरोबर मधोमध आमचं हे छोटंसं राहुरी असं तालुका आहे. तर या ठिकाणी आपण येऊ शकता आणि आपल्या आजारावरती चांगले उपचार करून घेऊ शकता. धन्यवाद.